सिंदखेडा इथं पत्रकार भवन उभारण्यास जागा व निधीसाठी व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाचे माननीय मंत्री जयकुमार भाऊ रावल यांना निवेदन. सिंदखेडा तालुका प्रतिनिधी प्रभाकर अडगाळे. सिंदखेडा हे तालुक्याचं ठिकाण असून विविध वर्तमानपत्राचे प्रतिनिधी यांसह इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी पत्रकार म्हणून कार्यरत असतात. आज झपाट्यानं या क्षेत्रात विस्तार होतोय. तालुक्यासह परिसर व खेड्यातूनही पत्रकारितेचा वटवृक्ष विस्तारत आहे. म्हणून पत्रकार भवन उभारणं महत्त्वाचं असणार आहे. यासाठी माननीय नामदार जयकुमार भाऊ रावल, मंत्री पणन व राजशिष्टाचार यांना व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघ सिंदखेडा यांच्या वतीनं निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटलं की व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेत भारत देशातून सुमारे 7 लाख प्रतिनिधी कार्यरत असून संदीप काळे, मुंबई हे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. त्यांच्या मार्गदर्शनार्थ राज्य कार्यकारिणीसह जिल्हा व तालुका स्तरावर पत्रकार संघ कार्यरत आहे. भारतासह बाहेरील एकूण 45 देशात व्हॉइस ऑफ मीडियाची शाखा कार्यरत आहे, तर सदर संघटना रजिस्टर आहे. आपणास या निवेदनाद्वारे मागणी करू इच्छितो की सिंदखेडा इथं पत्रकार भवन उभारणं गरजेचं आहे. त्यासाठी सिंदखेडा शहरातून नगरपंचायत कक्षेतील जागा उपलब्ध करून आकर्षक भव्य पत्रकार उभारण्यासाठी आपले बहुमोल सहकार्य अपेक्षित आहे. आपण निश्चित कराल ही आम्हा सर्वांची अपेक्षा आहे. शिवविधी व न्याय सेना धुळे जिल्हा पदाधिकारी यांची नियुक्ती जाहीर. जिल्हा अध्यक्षपदी ॲडव्होकेट जगदीश गंगाधर सूर्यवंशी यांची नियुक्ती. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष पुरस्कृत शिवविधी व न्याय सेवा या संघटनेच्या धुळे जिल्ह्याकरता पदाची नियुक्ती शिवविधी व न्याय सेवा महाराष्ट्र अध्यक्ष ॲडव्होकेट नितीश सोनवणे यांच्या सूचनेनुसार उत्तर महाराष्ट्र नाशिक विभाग शिवविधी व न्याय सेवेच्या सरचिटणीस ॲडव्होकेट कीर्ती शार्दूल मॅडम पांचाळ यांच्या हस्ते धुळे जिल्हा शिवसेना मध्यवर्ती कार्यालय इथं पत्र देऊन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. सदर नियुक्तीप्रमाणे धुळे जिल्हा अध्यक्षपदी ॲडव्होकेट जगदीश गंगाधर सूर्यवंशी, उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट प्रमोद गावडे, सरचिटणीसपदी ॲडव्होकेट सनतकुमार पाटील, चिटणीसपदी ॲडव्होकेट सतीश मुसळे, तालुका अध्यक्षपदी कैलास माळी, सिंदखेडा तालुका अध्यक्षपदी ॲडव्होकेट प्रशांत जाधव, शिरपूर तालुका अध्यक्षपदी रवींद्र गोपाळ, धुळे तालुका सचिवपदी ॲडव्होकेट राहुल माळी यांची नियुक्ती करण्यात आली.